मंत्री पंकजा मुंडे यांच्या पीएच्या पत्नीने आत्महत्या केल्याचे समोर आले होते. अनंत गर्जे यांची पत्नी डॉक्टर गौरी पालवे यांनी आत्महत्या केली. या घटनेनंतर मोठी खळबळ उडाली होती. आता या प्रकरणात मोठी अपडेट आली आहे. गौरी पालवे यांनी मुंबईच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेनंतर गौरीच्या मंडळींनी तिच्या सासरच्या लोकांवरती गंभीर आरोप केले होते. त्यानंतर पोलिसांनी अनंत गर्जे याला अटक केली. तपासात पोलिसांच्या हाती महत्वाची सीसीटीव्ही फुटेज लागलेले आहे. एवढेच नाही तर अनंत गर्जेंच्या शरीरावरती असलेले जखम त्यांच्या बाबत देखील महत्वाची माहिती समोर आली आहे. अनंतच्या शरीरावर अठ्ठावीस जखमा आढळल्या आहेत. या जखमा ताज्या असल्याचे समोर आले. या जखमा गौरी पालवे आणि अनंतच्या झटापटीत झाल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. अनंतची पोलोग्राफी टेस्ट केली जाणार आणि मानसशास्त्रीय तपास केली जाणार आहे. या प्रकरणी माध्यमातून या प्रकरणाचा संपूर्ण तपास केला जाणार आहे. आवश्यक असल्यास अनंतची पोलीस कोठडी अधिक अबाधित राहावेत अशी पोलिसांची भूमिका असल्याची माहिती आहे. गौरी पालवे हिचा मृत्यू झाल्याची बातमी अनंत गर्जेला समजताच त्याने आपलं डोकं भिंतीवर आपटलं होतं. यामुळेच त्याला जखम झाल्याचे समोर आले. या प्रकरणी पोलिसांना सीसीटीव्ही फुटेज मिळाले आहे. त्याचबरोबर अनंतने खिडकीतून घरात प्रवेश केला होता. त्यामुळे घराच्या खिडकीला ज्या व्यक्तीने जाळ्या बसवल्या त्याला जाळीमधून आत प्रवेश करता येतो का याचं प्रात्यक्षिक देखील दाखवायला सांगण्यात आलं होतं. वरळी पोलिसांनी अनंत गर्जेच्या जुन्या प्रेयसीचा जबाब नोंदवला असल्याचे समोर आले आहे. अनंत सोबत दोन हजार बावीस पासून कोणताही संबंध नव्हता. गौरीच्या घरी सापडलेल्या कागदपत्रांबाबत आपल्याला काहीही कल्पना नाही असा जबाब महिलेने पोलीस चौकशीत दिला आहे. एफ आय आर मध्ये अनंतच्या जुन्या प्रेयसीचा उल्लेख करण्यात आला होता. त्यामुळे तिचा सुद्धा जबाब नोंदवण्यात आला आहे. आतापर्यंत अनंत गर्जे याला कोर्टात तीन वेळा हजर करण्यात आले आहे.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.